नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. सर्वप्रथम आपणा सर्वांचे या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. या यूट्यूब चॅनलवरती मी सर्व सरकारी योजनांची माहिती देत असतो. नुकतीच लाडकी बहीण ही योजना सरकारची चालू आहे. या योजनेअंतर्गत महिन्याला 1500 रुपये महिलांच्या खात्यावरती जमा केले जातात. आत्ता 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरण्याची शेवटची मुदत होती, ती ही मुदत सरकारने आता वाढवलेली आहे. तसेच महिलांसाठी एक धक्कादायक बातमी आहे, तसेच एक चांगली बातमी आहे. या दोन्ही बातम्या मी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ सर्वप्रथम पाहणाऱ्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा व बेल बटन प्रेस करा. हा व्हिडिओ आपण न स्किप करता पूर्ण पाहून घ्या, म्हणजे आपणाला पूर्ण माहिती भेटून जाईल. चला तर मग करूया सुरुवात व्हिडिओला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पहिला टप्पा 17 ऑगस्टला रिलीज करण्यात आला. पहिल्या टप्प्याअंतर्गत सुमारे 1 कोटी 10 लाख महिलांच्या खात्यावरती 3000 रुपये निधी वितरित करण्यात आला. दुसरा टप्पा 31 ऑगस्ट या दिवशी वितरित करण्यात आला. दुसऱ्या टप्प्याअंतर्गतही जुलै व ऑगस्ट महिन्यात 24 ऑगस्ट या दिवसापर्यंत ज्यांचे फॉर्म अप्रूव्ड आहेत अशा महिलांच्या खात्यावरती 3000 रुपयांचा निधी वितरित करण्यात आला. आत्ता नंतर तिसरा टप्पा लवकरच नाशिक येथे पार पाडणार आहे. आत्ता महिलांसाठी एक आनंदाची बातमी अशी आहे की या योजनेची मुदतवाढ 30 सप्टेंबरपर्यंत फॉर्म भरण्याची देण्यात आलेली आहे. या योजनेसाठी फॉर्म भरण्याची मुदतवाढ 30 सप्टेंबरपर्यंत देण्यात आलेली आहे. परंतु धक्कादायक बातमी यामध्ये एक अशी एक आहे की आत्ता 31 ऑगस्ट नंतर म्हणजेच 1 सप्टेंबर 2024 पासून ज्या ज्या महिला नवीन फॉर्म भरतील त्या महिलांना फक्त सप्टेंबर महिन्याचे पैसे येणार आहेत व इथून पुढचे पैसे येणार आहेत. सप्टेंबर महिन्यापासून पुढचे पैसे येणार आहेत. त्यांना जुलै व ऑगस्ट या 2 महिन्याचे 3000 रुपये मिळणार नाहीत, अशी माहिती अदिती तटकरे यांनी कालच दिलेली आहे. आणि 31 ऑगस्ट पर्यंत ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांना जुलै व ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे पैसे मिळणार आहेत. सध्या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत 24 ऑगस्टपर्यंत ज्यांचे फॉर्म अप्रूव्ड होते त्यांना पैसे आलेले आहेत. परंतु 24 ऑगस्टच्या नंतर ज्यांचे फॉर्म अप्रूव्ड होतील किंवा भरले जातील, 31 ऑगस्टपर्यंत ज्यांचे फॉर्म भरले जातील अशांना जुलै व ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे पैसे मिळणार आहेत. तसेच हा तिसरा टप्पा 17 सप्टेंबर या तारखे दिवशी नाशिक येथे रिलीज होण्याचा अंदाज आहे. तिसऱ्या टप्प्यात रिलीज होताना ज्या महिलांचे फॉर्म 31 ऑगस्ट पूर्वी भरलेले असतील त्यांना 4,500 रुपये जमा होतील व ज्यांचे फॉर्म 31 ऑगस्ट नंतर भरले जातील 1 सप्टेंबर त्यांना 1,500 रुपये जमा होतील. ज्यांचे फॉर्म 31 ऑगस्ट यापूर्वी अप्रूव्ड असतील त्यांनाही हे पैसे जमा होणार आहेत. ज्यांचा फॉर्म 31 ऑगस्ट या दिवशी भरला असेल परंतु अप्रूव्ड नसेल त्यांना तो तिसरा टप्पा वितरित होण्याच्या अगोदर जर तो फॉर्म अप्रूव्ड झाला तर त्यांना 4,500 रुपये मिळतील. म्हणजे तुमचा फॉर्म 10 सप्टेंबर, 12 सप्टेंबर या दिवशी जरी अप्रूव्ड झाला तरी आपल्या खात्यावरती जुलै, ऑगस्ट व सप्टेंबर असे 3 महिन्याचे पैसे 4,500 रुपये जमा होतील. पण आपला फॉर्म 31 ऑगस्ट या दिवसाच्या अगोदर भरलेला पाहिजे. 1 सप्टेंबर नंतर भरलेल्या फॉर्मला फक्त 1,500 रुपये मिळतील व इथून पुढच्या महिन्यांचे पैसे मिळतील. आता नवीन फॉर्म भरणाऱ्या महिलांनी एक काळजी घ्यावी, त्यांनी आपले बँक खाते डीबीटी लिंक आहे का हे सुरुवातीला अगोदर चेक करावं. डीबीटी लिंक व आधार लिंक या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. डीबीटी लिंक आपलं खातं आहे का हे कसं चेक करायचं या संदर्भात हे व्हिडिओ मी बनवलेला आहे. त्याची इथं आय बटनवरती लिंक दिलेली आहे वरती. हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर ते आपण आय बटनवरती क्लिक करून तो व्हिडिओ पाहून घ्या की आपलं खातं डीबीटी लिंक आहे का, आधार लॉग इन करून डीबीटी लिंक आहे का हे चेक करायचं. डीबीटी लिंक असल्यास तिथं ॲक्टिव्ह आहे का हे चेक करायचं. ॲक्टिव्ह असेल तरच आपल्या त्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. ॲक्टिव्ह नसल्यास आपलं खातं डीबीटी लिंक नाही. डीबीटी लिंक कसं करायचं या संदर्भातही मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचंही आय बटनवरती इथं लिंक मी देत आहे. हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर ते पाहून घ्या की आपलं जर खातं डीबीटी लिंक नसेल तर ते कसं करून घ्यायचं. डीबीटी लिंक करून घेण्यासाठी ऑनलाईनची ही प्रोसेस आहे, तसेच ऑफलाईन बँकेतूनही केलं जातं. हे सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतरच आपण कृपया फॉर्म भरावा. आपला फॉर्म भरला आणि अप्रूव्ह झाला पण आपलं खातं डीबीटी लिंक नसेल तर आपल्या खात्यावरती 3,000 रुपये येणार नाहीत. आणि आता ज्या महिलांचे फॉर्म 24 ऑगस्ट नंतर अप्रूव्ह झालेत किंवा ज्यांनी 31 ऑगस्टपर्यंत भरलेले आहेत परंतु अजून अप्रूव्ह नाही आहेत, त्यांनी पण आपलं खातं डीबीटी लिंक आहे का हे चेक करून घ्या. डीबीटी लिंक नसल्यास ते डीबीटी लिंक करून घ्या. ते खातं आपलं डीबीटी लिंक असेल तरच आपल्या खात्यावरती तिसऱ्या टप्प्यामध्ये जो निधी वितरित केला जाणार आहे त्या निधी अंतर्गत जे 4,500 रुपये पाठवले जाणार आहेत ते जमा होतील, नाहीतर आपल्या खात्यावरती ते पैसे जमा होणार नाहीत. आपलं खातं डीबीटी लिंक नसेल तर. डीबीटी लिंक खातं चेक कसं करायचं, तसेच डीबीटी लिंक नसलं तर डीबीटी लिंक कसं करायचं या दोन्हीचे व्हिडिओ मी बनवलेले आहेत. व ज्या महिला नवीन फॉर्म भरणार आहेत, अशा महिलांनीही नवीन फॉर्म ऑनलाईन मोबाईलवरून अगदी 5 मिनिटांमध्ये भरता येतो. तो कसा भरायचा या संदर्भातही मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी इथं देत आहे.
तीही आपण हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर पाहून घ्या. अगदी 5 मिनिटांमध्ये नवीन फॉर्म भरला जातो. 21 ते 65 वयापर्यंतच्या महिलांसाठी ही योजना आहे. तसेच पिवळे व रेशन कार्ड, पिवळे व केसरी रेशन कार्ड असल्यास आपल्याला उत्पन्नाचे दाखल्याचीही अट नाही. जन्म पुराव्यासाठी शाळेचा दाखला किंवा डोमासाईल असले तरी चालते. रेशन कार्डचा फोटो, डोमासाईलचा फोटो, शाळेच्या दाखल्याचा फोटो व आपले आधार कार्डच्या दोन्ही बाजूचा फोटो, एवढे डॉक्युमेंट असले आपला एक हमीपत्र, एवढे डॉक्युमेंट असले की आपण फॉर्म भरू शकतो. अगदी घर बसल्या 5 मिनिटांमध्ये फॉर्म भरता येतो. तो फॉर्म कसा भरायचा याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तोही पाहून घ्या व घर बसल्या फॉर्म भरा व या योजनेचा लाभ घ्या. लवकरात लवकर या योजनेसाठी अर्ज करा व 4500 रुपये मिळवा. चला तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.